जालन्यात धनगर समाजाच्या विराट मोर्चात शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांच्या वतीनं पाणी वाटप. जालना इथं धनगर समाज बांधवांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विराट इशारा मोर्चाच्या प्रसंगी ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांना पाण्याच्या बॉटलचं वाटप केले. मोर्चात मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाल्यानं तहान भागवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख देवनाथ जाधव, शहर प्रमुख बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश काठोटीवाले, संदीप मगर, रमेश गिराम, अजय मस्के यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले.
हा, पाणी घ्या, पाणी. या ताई, ताई इकडे या मोहरत.
तुम्ही आले का?
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
येळकोट, येळकोट, येळकोट.
अहिल्याबाई होळकरांचा, एसटीचं आरक्षण मिळत कसं नाही? पाणी घ्या आता. या. श्लोक अहिल्या मातेचा, पुण्यश्लोक अहिल्या मातेचा.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार. जय मल्हार. नाही कुणाच्या बापाचं.